दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गोवंश तस्करीचे प्रमाण काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. दररोज गोवंश तस्करीचा एकतरी गुन्हा उघडकीस येतोय. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट 2 ने गोवंश मांसची विक्री करणाऱ्या इसमास जेरबंद करून उल्लेखनीय कामगिरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी, इंदिरानगर police ठाण्याच्या हद्दीमध्ये एक इसम वडाळा गाव येथे गोवंश जनावरांची कत्तल करून त्याचे मांस विक्री करण्यासाठी टेम्पो घेऊन येणार असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा लावून आरोपी अझहर खान याच्यासह 6,45,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्याचबरोबर आरोपी विरोधात प्राणी संरक्षण अधिनियम 1995चे सुधारित कलम 2015चे कलम 5 क 5 ड भादवीय कलम 429 188 प्रमाणे इंदिरानगर police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक विद्यासागर शिमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे police हवालदार संजय सानप, मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, police अंमलदार विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खानबहाले, तेजस मते, स्वप्नील जुंद्रे यांच्यासह पथकाने केली आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.